सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
फांगुळगव्हाण ग्रामपंचायत हद्दीत पिण्याच्या पाण्यात विषारी औषध ओतल्याने नदीपात्रात मृत मासे तरंगले. मुरबाड तालुक्यातील माळशेज घाट शेजारील नदीत पिण्याच्या पाण्यात कोणीतरी अज्ञात व्यक्तीने विषारी औषध ओतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. यामुळे नदीपात्रातील मासे मृत अवस्थेत पाण्यावर तरंगत असून परिसरातील लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दिनांक तेरा फेब्रुवारी मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली असावी असे पंप सुरू करण्यासाठी आलेल्या ग्रामस्थाने सांगितले आहे. सकाळी सहा वाजता नेहमीप्रमाणे पंप सुरू करण्यासाठी आले असता नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर मासे मृत अवस्थेत तरंगताना दिसून आले. याची माहिती ग्रामस्थांना दिल्यानंतर सर्व ग्रामस्थांनी पाहणी करून पाणी पिण्यायोग्य नसल्याचे सांगितले. गावातील गुरं जनावरे हे पाणी पिल्यानंतर विषबाधा होण्याची संभावना आहे. नदीत या प्रकारामुळे नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर मासे मृत अवस्थेत तरंगताना दिसून आले असून परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली आहे. स्थानिक ग्रामस्थ व पर्यावरण प्रेमींमध्ये संताप व्यक्त होत असून जलप्रदूषणामुळे जैवविविधतेला गंभीर धोका निर्माण झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती मिळताच संबंधित विभागांनी पाहणी सुरू केली असून पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. दोषींवर कठोर कारवाईची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. दरम्यान दोषींवर कारवाई करावी अशी मागणी सरपंच सविता रवींद्र भला यांनी केली आहे. aajcha maharashtra Marathi news, Rajesh Bhange, Thane.